नमस्कार. होळीच्या सणाच्या आधी आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. होळी आता पेटवून झालेली आहे. वाईट विचार त्याच्यामध्ये जळून भस्म झालेले आहेत आणि आता धुळवट कोकणामध्ये सुरू होईल. धुळवट म्हणजे नेहमी धूळ उडवली पाहिजे असं नाही. आपण चांगले चांगले पर्यावरणपूरक रंगसुद्धा उडवू शकतो, परंतु काही लोकांना ही सवय झालेली असते की होळी आली की त्याला शिमगा करायचा, हे कोकणामध्ये घडता कामा नये. आणि म्हणून मला एकच सांगायचं आहे की मी नसताना इथल्या खासदारांनी इथे येऊन मिटिंग घेतली आणि जे काय बोलले त्याच्यावरून त्यांची एकंदरीतच व्यक्तिमत्व सिद्ध होतं. त्यांना खासदार बनवण्यामध्ये ज्या लोकांचा मोठा वाटा होता त्याच्यापैकी मी एक होतो. जिथं तुमच्या पक्षाचे अध्यक्ष स्वतः आले, पक्षप्रमुख आले, तर त्यांना कोणी हॉटेलमध्ये जागा देत नव्हतं, त्यांच्या गाड्यांमध्ये कोण पेट्रोल किंवा डिझेल सोडत नव्हतं. अशा जिल्ह्यामध्ये मी लढा दिला आणि त्याचा फायदा तुम्हाला झाला आणि तुम्ही खासदार झाला. थोडी तरी जाणीव ठेवा, कोणाबद्दल काय बोलायचं याला एक मर्यादा असते. आमची तीन पिढ्यांची श्रीमंती आहे. पवार साहेबांशी मी नेहमीच माझे चांगले संबंध राहिले आणि तुम्हाला मी एक गोष्ट निश्चितपणे सांगतो की माझे पवार साहेबांशी एवढे चांगले संबंध होते की आजपर्यंत सिल्वर ओकला जाताना मला कधीही अपॉइंटमेंट लागली नाही. सर ते किती घाईत असले तर मला फक्त एवढंच सांगायचे की तू वेळ घेऊन आला असता तर मी तुला अधिकचा वेळ देऊ शकलो असतो. हे मातोश्रीवर कधीही घडत नव्हतं. तरी पण अशा पवार साहेबांची साथ सोडताना मला निश्चितपणे वाईट वाटलं असेल. एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की ज्या वेळेला माझा संघर्ष चालू होता त्यावेळेला मी शांतपणे घरी बसून होतो, मी कोणाच्याही विचार विरोधात प्रचार करत नव्हतो. अशा वेळेला ज्या वेळेला पवार साहेबांना सिंधुदुर्गमध्ये प्रचाराला या अशी विनंती करण्यात आली त्यावेळेला मी पवार साहेबांना स्वतः जाऊन भेटलेलो होतो आणि त्यांनी मला सांगितलं होतं की मी कणकवलीला मीटिंग घेतो, तू येण्याची गरज नाही, कारण तू जरी जिल्ह्याचा अध्यक्ष असलास तरी तुझा मतदारसंघ सावंतवाडी आहे. हे केल्यानंतर सुद्धा प्रेशरला बळी पडून त्यांना सावंतवाडीला यायला लागलं. मला माझे जो काय लढा होता तो सोडणं शक्य नव्हतं आणि त्याच्यामुळे मी माझ्या आमदारकीचा राजीनामा दिला. आमदारकीचा राजीनामा देऊन मी उघडपणे उतरलेलो होतो आणि मला काय शिवसेनेत घ्या अशी मी कोणालाही विनंती केलेली नाही आहे. उलटे चार वेळा मला पक्षप्रमुखांचा फोन आलेला होता. मी तर मोदी साहेबांनीच मला स्वतः बोलवलं होतं, ते सर्वोच्च नेते आहेत, मी त्याच वेळेला कॅबिनेट मिनिस्टर झालो असतो, कोकणाचा नेता झालो असतो. पण हे सगळं सोडून मी केवळ बाळासाहेबांच्या विचारासाठी म्हणून शिवसेना जॉईन केली. आणि ज्या पद्धतीने तुम्ही बोलता, हे लढा तुम्ही कधी आयुष्यामध्ये दिलेला नाही, या पदावर तुम्ही कधी पोहोचला नाही, तुम्ही कोकणासाठी काही निधी आणू शकला नाही, मी समजू शकतो, त्याच्यावर आम्ही नाही बोलत की तुम्ही काय केलं आणि काय नाही केलं. याच्यापेक्षा साधी माणुसकी दाखवा, कोणाबद्दल काय बोलता याची माणुसकी दाखवा. आणि माझ्या विरोधात काय पवार साहेबांना बोलायचं असेल पवार साहेब बोलतील, तुम्हाला कोणी सुपारी नाही दिलेली. अशाच तऱ्हेने प्रकाशराव आंबेडकरांच्या बद्दल संजय राऊत बोलायला लागले, एका मिनिटामध्ये त्यांनी तुम्हाला उडवून लावलं, तुमच्याशी बोलायचं सुद्धा नाही असं ठरवून टाकलं.
लोक स्वतःच्या तत्वाबरोबर चालत असतात आणि आम्ही तत्वाबरोबर चालतो. आणि म्हणून गेल्या दोन वर्षामध्ये मी एक हजार कोटी रुपयाची कामं ही माझ्या मतदारसंघामध्ये आणली आहेत, जिल्ह्यामध्ये आणलेली आहेत. आम्ही काम करणारी लोक आहोत, आम्ही नारळ फोडणारे लोक नाही. ज्या लोकांनी माझे नारळ फोडले असतील त्यांचा मी आभारी आहे. कदाचित आचारसंहितेच्या ह्याच्यामध्ये माझी कामं राहिली होती, तुम्ही ती कामं मंजूर न करता नारळ फोडले असतील, ज्या कोणी फोडले असतील त्यांचा मी आभारी आहे. मी नारळ फोडणारा मंत्रीच नाही, मी मी प्रसिद्धी करणारा मंत्री नाही. तुम्हाला मी सांगू इच्छितो की मी जो करार जर्मनीबरोबर केला, जगातला अशा तऱ्हेचा पहिला करार आहे की त्या ठिकाणी आमची जी मुलं जातील त्यांना फॅमिली व्हिसा मिळणार आहे, त्यांना आपल्याबरोबर आपल्या कुटुंबाला नेता येणार आहे, त्यांचं आयुष्य सुधारणार आहे. अशी कामं आपण आयुष्यामध्ये करायची असतात की ज्याच्यामुळे ही धडपड मी अनेक वर्ष करतोय. अनेक उद्योगपतींना सांगतो की कोकणामध्ये काहीतरी करा, कोकणामध्ये काहीतरी करा. कोकणामध्ये पर्यटन येत असताना लोक लोकांच्या जागा विकत घेतात. अशा वेळेला ज्यांच्या जागा आहेत अशा जवळजवळ दीडशे कुटुंबांना पाच पाच खोल्यांची छोटे छोटे होम हॉस्पिटॅलिटीची आम्ही मंजुऱ्या दिलेल्या आहेत. त्यांना उत्कृष्ट ट्रेनिंग दिलं जाईल. जसं बेड अँड ब्रेकफास्ट ज्याला म्हणतात, म्हणजे घरची आतिथ्यशीलता ज्याला म्हणतात, ती सर्वोत्कृष्ट फ्रान्समध्ये आहे आणि फ्रान्सच्या नंतर सिंधुदुर्गाचा नंबर लागला पाहिजे. ह्याच्यासाठी जे जे करायला लागेल ते केलं जाणार आहे. जी मुलं जाणार आहेत त्यांना पगार किती असतो साधारण लोकांनी कल्पना करून बघितली पाहिजे की इथं आपल्याकडे नर्सला वीस हजार रुपये पगार असतो आणि जर्मनीमध्ये साडेतीन लाख रुपये पगार असतो. साडेतीन ते चार लाख म्हणजे त्यांना आणि भत्ता सुद्धा मिळतो, तो धरून जवळजवळ चार लाख म्हणजे दोन लाख रुपये दर महिन्याला त्यांचे सेव्हिंग राहू शकतं. ही अपॉर्च्युनिटी कोणाला मिळू शकत नाही. आपल्याकडे इलेक्ट्रिशियनला पगार किती असतो? आपल्याकडे वीस पंचवीस हजार असतो. तिथे इलेक्ट्रिशियनला पगार तीन साडेतीन लाख रुपये असतो. आणि हे करत असताना त्यांना व्हिसा दिला जाणार, फॅमिली व्हिसा केला जाणार. अशा रीतीचा हा पहिला करार आहे आणि हा स्टेट टू स्टेट झालेला पहिला करार आहे. याच्यासाठी लोकांबद्दल प्रेम असायला लागतं. स्टेजवर येऊन काही बोललं आणि टाळ्या घेणं यांनी काही होत नाही. मी ज्यावेळेला आलेलो नव्हतो शिवसेनेमध्ये, त्याला शिवसेनेला जिल्ह्यामध्ये सगळी मिळून पंचेचाळीस हजार मतं मिळायची सगळ्या इलेक्शनमध्ये मिळून. मी ज्यावेळेला गेलो शिवसेनेमध्ये, शिवसेना पंचेचाळीस हजारावरून एक लाख दहा हजारावर गेली आणि दीड एक लाख पन्नास हजारावर गेली आणि एक लाख पन्नास हजारावर जी राष्ट्रवादी होती ती थेट वीस पंचवीस हजारावर आली. हे माझं नाही आहे, हे सिंधुदुर्ग जिल्ह्यावासियांचं प्रेम आहे. हे प्रेम माझ्यावरचं नाही. तुम आम्ही आमची जी काय प्रिन्सिपल्स असतात, आमचं जे काय उद्दिष्ट असतं, आमची जी काय विचारसरणी असते, ह्याला धरून आम्ही आमचं राजकारण करतो. आम्ही ती कधीही सोडत नाही. एवढा मोठा माझा लढा राणेसाहेबांशी झाला, पण कधीही मी व्यक्तिगत पातळीवर उतरलो नाही कधी. म्हणून आज सुद्धा आम्ही एकत्र काम करू शकतो जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टीने. तुम्ही काय केलेलं आहे? आज मंत्री म्हणून त्याने अनेक प्रोजेक्ट ह्या ठिकाणी आणले. मी स्वतः मंत्री म्हणून अनेक प्रोजेक्ट ह्या ठिकाणी आणले. तुम्ही काय नेमकं आणलं ह्याचा तुम्ही विचार केला पाहिजे. आंबोलीला जाऊन भाषण करता, आंबोलीचा प्रश्न एवढ्या वर्षामध्ये सुटलेला नव्हता, मी सोडवलेला आहे. कारण आंबोली माझं दुसरं घर आहे, चौकुळ माझं दुसरं घर आहे, तिथली प्रगती करणं माझं काम आहे. आणि म्हणून मी प्रगती फक्त बघतो, त्याच्यामुळे तुमच्या प्रश्नांना उत्तर द्यायला माझ्याकडे एकतर वेळ नाही आणि लवकरच तुमच्याकडे एवढा वेळ असेल की तुम्ही भाषणं करत फिरा, त्याच्यानंतर तुम्हाला परत कोणी असेंब्लीमध्ये पाठवणार नाही, पार्लमेंटमध्ये पाठवणार नाही. कारण पार्लमेंटमध्ये आपलं प्रतिनिधित्व करणारा मनुष्य उद्या मंत्री होईल ही सुद्धा लोकांची एक इच्छा असते. दंडवते साहेबांनी प्रतिनिधित्व केलं, दंडवते साहेब मंत्री झाले आणि त्यांनी कोकणाला कोकण रेल्वे दिली. म्हणजे अशा गोष्टी करतात त्यावेळेला लोकांची अपेक्षा असते. तुम्ही स्वतःला नेते म्हणवता, तुम्हाला साधं मंत्रीसुद्धा नाही केलं तरी पण वाटेल तसंच दुसऱ्याच्या अंगावर चिखलफेक करत फिरता. म्हणून तुमच्याबद्दल मला काय बोलायचं नाही आहे, मला तुमच्याबद्दल बोलायचंही नव्हतं, कारण कोणाच्याही विरुद्ध व्यक्तिगत बोलणं हा माझा मुळातच स्वभाव नाही आणि त्याच्यामुळे त्यांनी आपल्या मर्यादेमध्ये राहावं. याच्या पुढच्या काळामध्ये त्यांच्या कुठल्याही प्रश्नाचं उत्तर दिलं जाणार नाही. आपल्याला एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की मला काय मिळतं, मी काय बनतो, मी राजकारणामध्ये केवढा मोठा होतो, याच्यापेक्षा मी काय समाजाला देऊ शकलो हे फार महत्त्वाचं असतं आणि ते आपल्याला करून दाखवायचं आहे. जरी इलेक्शन असलं तरी आमची सामाजिक कामं चालूच राहतील. इलेक्शन नंतर काही निर्णय घेतलेले तुम्हाला जे दिसतील त्या निर्णयानंतर तुमच्या लक्षात येईल की हे एक काम करणाऱ्या लोकांचं सरकार आहे, हे सर्व गोरगरीब जनतेचं सरकार आहे, हे कष्टकऱ्यांचं सरकार आहे आणि आम्ही ते सिद्ध करून दाखवलेलं आहे. या सरकारने दीड महिन्यामध्ये जेवढे निर्णय घेतले तिथल्या पन्नास वर्षामध्ये एवढे निर्णय एवढ्या कमी काळामध्ये कुठल्याही सरकारने घेतलेले नाही. प्रत्येकाला न्याय देण्याचा आम्ही प्रयत्न केला, तरी पण काही ठिकाणी गैरसमज केला जातो. आम्ही कॅबिनेटमध्ये ठराव पास केलेला आहे की काजूला दर किलो मागे दहा रुपये मदत म्हणून दिली जाईल, कारण यावर्षी रेट कमी आलेला आहे, ती मदत दिली जाणार. कॅबिनेटचा ठराव झालेला आहे, तो आचारसंहितेच्या पूर्वीचा ठराव आहे. ते पैसे आता वाटायचे की आचारसंहितेच्या पूर्वी वाटायचे त्याच्याबद्दलचं मार्गदर्शन घेतलं जाईल, पण ते पैसे शंभर टक्के शेतकऱ्यांना मिळणार आहेत. शेतकऱ्यांचा काजू हमी भावाने खरेदी करायचा निर्णय आचारसंहिता लागण्यापूर्वी झालेला आहे. त्यांना आवश्यक ते पैसे रिलीज करण्याचा आचारसंहितेच्या पूर्वी झालेला आहे. याचं इम्प्लिमेंटेशन कोणी करायचं याच्याबद्दलचं जो कोकण बोर्डाचा निर्णय आहे आचारसंहितेच्या पूर्वी झालेला आहे, तरी पण आमच्यावर काही बंधनं असतात की हे सगळं करत असताना इलेक्शन कमिशनची परवानगी घ्यायची. काही लोकांनी काल त्यांनी भाषण करताना काय सांगितलं की पोलीस मागे लागले. मुळातच अजूनही यंत्रच गेलेलं नाही, मुळात अजून ट्रेनिंगच सुरू झालेलं नाही. ट्रेनिंग कोण करणार काजूच्या शेतकऱ्यांचं, तर ते कोकण कृषी विद्यापीठ करणार. ट्रेनिंग झाल्यानंतर ते मशिनरी खरेदी करणार आणि ही मशिनरी काय पाच हजार रुपयाची नाही आहे, प्रत्येक शेतकऱ्याला सत्याहत्तर हजार रुपयाची मशिनरी ही त्याच्या शेतावर दिली जाणार आहे.
तिथं त्यांनी सिरप केल्यानंतर सिरपचंच ट्रान्सपोर्टेशन केलं जाणार आहे आणि त्याच्यामुळे ही ट्रेनिंगला कुठलीही आचारसंहितेमध्ये बंधन नसतं. त्यांनी ट्रेनिंग करावं, त्यांनी त्यांची मशिनरी खरेदी करावी, नंतर त्यांना सबसिडी देण्याबद्दलचं पत्र त्यांना दिलेलंच आहे. आम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये काजूचा सीझन आता फुकट गेला तर पुन्हा ती काजूची बोंड तयार होणार नाही, काजूचा रस काढता येणार नाही. आणि त्याच्यामुळे एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आम्ही जे काय करतो हे आम्ही ऑफिशियली करतो, त्याच्यामध्ये कॅबिनेटचे आम्ही प्रस्ताव कॅबिनेटमध्ये मंजूर करून घेतो. त्याच्यामुळे काजूच्या व्यापाऱ्यांबरोबर हे सरकार ठामपणे उभं राहिलेलं आहे. त्याच्यापूर्वी कधीही काजूच्या लोकांना सबसिडी मिळालेली नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि त्याच्यामुळे ही सबसिडी शंभर टक्के काजूच्या व्यापाऱ्यांना मिळणार, याच्यामध्ये कुठलंही दुमत ठेवण्याचं कारण नाही. काही लोक अशी उभी केली होती की ह्याच्यामधून सिंधुरत्नामधून दिलेल्या शेळ्या मेल्या अशा रीतीचा आरोप करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये शेळ्या देणारा जो सप्लायर असतो हा गव्हर्नमेंटने अप्रूव्ह केलेला सप्लायर असतो आणि शेळ्या दिल्यानंतर पंधरा दिवसाच्या आत त्याचे इन्शुरन्स करायला लागतं आणि इन्शुरन्सच्या पूर्वी जर शेळी मेली तर तो त्याची रिप्लेसमेंट देत असतो. कशावर टीका करताय तुम्ही? तुम्हाला काय माहिती नाही आहे का? इन्शुरन्स काढणं हे त्या त्या शेतकऱ्याचं काम आहे. इन्शुरन्स हे आम्ही त्याच्यामध्ये कंपल्सरी आहे आणि एकदा अकरा हजार रुपये भरले की तीन वर्षासाठी त्या शेळ्या इन्शुर्ड होतात. त्याच्यापूर्वी ज्यावेळेला ट्रान्सपोर्ट सुरू असतं त्यावेळेला त्यांचं ट्रान्झिट इन्शुरन्स असतं. ट्रान्झिट इन्शुरन्सपासून पंधरा दिवसाच्या आत जर काय झालं तर ती जबाबदारी ही सप्लायरची असते. एवढी काळजी ज्यावेळेला आम्ही शेतकऱ्यांच्या करतो, तुम्ही काय केले शेतकऱ्यांसाठी? आज शेकडो महिलांना कोंबड्यांची पिल्लं मिळायला सुरुवात झालेली आहे, त्यांना अन्न मिळायला सुरुवात झालेली आहे, शेकडो शेतकऱ्यांना शेळ्या मिळालेल्या आहेत, शेकडो शेतकऱ्यांना गायी मिळणार आहेत. कोकणचं चित्र बदलतंय. दीडशे दीडशे कुटुंबांना त्यांच्या जमिनी न विकता ते स्वतः उद्योजक बनणार आहेत, त्यांचं पर्यटन सुरू होणार आहे. तुम्ही का करू शकला नाही? सुरू झाल्यावर तुमच्या पोटात दुखायला लागलं. लोकांसाठी काहीतरी करा. आजपर्यंत काय झालं होतं की अनेक अडचणीमुळे आमच्या स्कीम त्याला गती मिळू शकलेली नव्हती. आता मी स्वतः लक्ष देतो, स्वतः ऑफिस काढलेलं आहे सिंधुरत्नाचं. अनेक गोष्टी आपण जनतेसाठी करतोय. आउटबोर्ड इंजिन दिलेले आहेत गरीब मच्छीमारांना, महिला आहेत मासे विकणाऱ्या त्यांना ई स्कूटर्स दिलेले आहेत, त्यांना आपला दूरच्या मार्केटमध्ये मासा नेता यावा याच्यासाठी इन्सुलेटेड व्हॅन्स दिलेले आहे. तुम्ही का नाही देऊ देत शकला? आज मोदी साहेबांनी नीलक्रांतीची हे केलं आणि मा मासेमारांना मदत केली. कुठल्या सेक्टरला मोदी साहेबांनी मदत केलेली नाही तुम्ही दाखवा. कुठली लोकशाही तुम्ही सांगताय? लोकशाही आपल्याला मान्य नाही असं बाळासाहेब स्वतः म्हणायचे, कारण पण लोकशाही शेवटी त्यांनी मान्य केली.
लोकशाहीमध्ये कंट्रोल हा लीडरचा पाहिजे, त्या लीडरवर जनतेचा विश्वास पाहिजे. आणि म्हणून लोकशाहीमध्ये तुम्हाला जर आपल्याला हवी असलेले निर्णय करून घेता आले पाहिजे तर तुम्ही लोकांची मनं जिंकायला लागतात आणि मनं जिंकली आणि इलेक्शन जिंकल्या तर तीच लोकशाही आहे. लोकशाहीना ती मतं मान्य आहे म्हणून लोकशाहीमध्ये अधिकार मोदी साहेबांना दिले, मोदी साहेबांना अधिकार दिले म्हणून तीनशे सत्तर कलम रद्द करू शकले ते. त्याच्यामुळे एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की मुस्लिम महिलांना आजपर्यंत तलाक दिल्यानंतर त्यांना कोणीही मदत करत नव्हते. त्या महिलांना मदत करण्याचं काम पहिल्यांदा मोदी साहेबांनी केलं. ते काय जातीयवादी म्हणून नाही केलं, एक महिला म्हणून, त्यांचा भाऊ म्हणून ते त्यांच्यावर उभे राहिले. आणि मग तुम्ही लोकशाहीच्या नावाखाली मोदी साहेबांना बदनाम करण्याचा प्रयत्न करताय. कुठलं हे आहे? ईडीने जेवढ्या धाडी काढल्या त्याच्यापैकी फक्त तीन टक्के पॉलिटिकल लोकांवर आहे, सत्त्याण्णव टक्के हे वेगवेगळ्या व्यावसायिकांवर आहे. मग तिथं पॉलिटिक्स कुठून आलं? अरविंद केजरीवाल हे इंडिया अगेन्स्ट करप्शनचे मुख्य जे नेते होते तीन, त्याच्यापैकी ते एक होते. आज अण्णा हजारे त्यांच्यावर टीका करतात, त्यांच्यावर असलेले न्यायमूर्ती हेगडे साहेब त्यांच्यावर टीका करतात. कारण इंडिया अगेन्स्ट करप्शनची एवढी मोठी मुवमेंट केल्यानंतर त्याच्यामधून काँग्रेसची सत्ता कोसळली. मग तुम्ही शंभर टक्के स्वच्छ राहिलंच पाहिजे, तुमची जबाबदारी होती. आणि मग तुमच्याकडून तुम्ही केवळ राजकीय नेते आहे म्हणून तुम्हाला माफ आहे का, याचं उत्तर दिलं पाहिजे. आणि त्यांच्या विरुद्धची कंप्लेंट बीजेपीने नाही दिलेली, ही कंप्लेंट काँग्रेसने दिलेली आहे. काँग्रेसचे दिल्लीचे जे अध्यक्ष आहेत त्यांनी एफ आय आर दिलेली आहे आणि त्या एफ I R वरून ही कारवाई सुरू झालेली आहे. ही काय बीजेपीने केलेली कारवाई आहे की काँग्रेसने केलेली कारवाई आहे? मग आज त्याच पक्षाचे अध्यक्ष त्यांच्यावर अन्याय झाला, तुम्हीच केलेले कंप्लेंट, तुमच्या कंप्लेंटमध्ये काहीतरी निघालं नसतं, कारवाई झाली नसती.